श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे वसंत पंचमी. तर ह्या वसंत पंचमीला माता सरस्वतीच्या पूजनाला अतिशय महत्त्व आहे. तर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी आपल्याला वसंत पंचमीला माता सरस्वतीचे विधिवत पूजन करायचे आहे. तर वसंत पंचमीचे पूजेचा शुभ मुहूर्त आहे 14 फेब्रुवारी सकाळी 7:01 ते दुपारी 12:35 सरस्वती पूजनाचा शुभ मुहूर्त आहे. तर मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावे, त्यांची स्मरणशक्ती तल्लख व्हावी, त्यांची बुद्धिमत्ता कुशाग्र व्हावी, ते एक पाठी व्हावे. प्रत्येक आईला आणि पालकांना वाटत असते की आपला मुलगा हा प्रत्येक क्षेत्रात यशस्वी व्हावा. मग तो स्पोर्ट्स क्षेत्र असू दे, शिक्षण क्षेत्र असू दे किंवा मोठी मुलं असतील, इंजिनिअरिंगला असतील किंवा नोकरी मिळवण्याच्या संदर्भात असतील, तर प्रत्येक आईला वाटतं की त्यांच्या आयुष्यातील अडथळे कमी व्हावेत आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं. तर त्यासाठी आपल्याला सरस्वती मातेचे पूजन हे आवर्जून करायचे आहे. तर तुम्ही नक्की मुलांकडनं हे सरस्वतीचे आहे. मग ते पूजा करत असताना तुम्हाला सरस्वती मातेचा फोटो लागेल किंवा सरस्वती मातेची जी रांगोळी आहे ती काढून घ्यायची आणि पाट अंथरायचा, पाटावर पिवळे वस्त्र अंथरायचे आणि त्यावरती फोटो ठेवायचा आणि काही पुस्तकं असतील मुलांची तर त्यांची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आणि मुलांच्या कपाळावर हळदीचा तिलक करायचा आणि तिलक केल्यानंतर तिलक करायचा आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची, फुलं अर्पण करायचे आणि ते करत असताना मंत्र म्हणायचा, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र तुम्ही मुलांकडनं हळूहळू म्हणून घ्या. मग मोठी मुलं असतील, लहान मुलं असतील, तुम्ही त्यांच्याकडनं ही करून घ्या, आरती करून घ्या. आणि दुसरा एक उपाय असा करू शकतात की महासरस्वती देवीचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं महासरस्वती देव्ये नमः या मंत्राचा 108 वेळा मुलांकडनं जप करून घ्या. लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील, मोठे मुलं स्वतः करू शकतील, लहान मुलांकडनं तुम्ही म्हणून घ्या. हाही उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर तिसरा उपाय असा करू शकता की मुलांच्या जिभेवरती तुम्हाला एम हे अक्षर हे दर्भाच्या काडीने मधामध्ये बुडवून तुम्हाला एम हे अक्षर मुलांच्या जिभेवरती लिहायचे आहे.
दर्भाच्या काडीने किंवा तुमच्याकडे सोन्याचे जे कानातले असेल किंवा अंगठी असेल ते मधामध्ये बुडवायचे आणि मुलांच्या जिभेवर एम असे अक्षर लिहायचे आहे आणि ते लिहत असताना श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा सरस्वती मातेचा मंत्र म्हणा असे लिहत असताना तुम्हाला करायचे आहे आणि ते मधामध्ये बुडवून. तर हाही उपाय तुम्ही करून बघा. हे छोटे छोटे उपाय म्हणजे मुलांना अभ्यासाची तर गरज असतेच, पण त्याचबरोबर त्यांना नशिबाचीही साथ मिळावी यासाठी हे छोटे छोटे उपाय वसंत पंचमीला केले तर उत्तम असतात. जर तुम्हाला ह्या वसंत पंचमीला जमत नसेल तर तुम्ही महिन्याची पंचमी असते त्या दिवशीसुद्धा हा उपाय करू शकता. मुलांना अभ्यास तर करणे गरजेचे आहे, पण त्याबरोबर त्यांना नशिबाचीही साथ मिळावी आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यशप्राप्ती मिळावी यासाठी हे आपण उपाय आपल्याला करायचे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.